नळाला पाणी.
वीस वर्ष तहानलेलं वडेगाव, जलजीवन मिशनचा थेंबही नाही, महिलांचा संताप फुटला. वीस वर्ष झाली, हो संपूर्ण वीस वर्ष वडेगाव रेल्वेगाव पाण्यासाठी बोरवेलवर जगताय. केंद्राचं जलजीवन मिशन आलं, नळ बसले, पण पाण्याचा थेंबही नाही आणि आज महिलांचा संयम सुटला. सरपंच श्रीकांत लोणारे यांच्या नेतृत्वात गावातील शेकडो महिलांनी पंचायत समितीच्या आमसभेत घागर मोर्चा काढून प्रशासनाला थेट सवाल केला. आमचं पाणी कुठे आहे? नळ कोरडे ठेवायचे असतील तर या योजना बंद करा. गावात पावसाळ्यात सुद्धा पाणी टंचाई, महिला रोज घरकाम, शेती, मुलं सोडून बोरवेलवर रांगा लावतात. पाणी पुरवठा विभाग झोपेत आणि जिल्हा प्रशासन कानावर हात ठेवून बसलाय. आमसभेत महिलांनी दिला इशारा, आमचं पाणी तातडीने मिळालं नाही तर वडेगाव पेटणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांनी विशेष बैठक घेऊन काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं, पण महिलांचा राग मात्र शांत झालेला नाही. आज पंचायत समितीच्या भिंतींना घागराचा आवाज धडकला आणि प्रशासनाच्या खुर्च्या हलल्या. वडेगावचा संदेश स्पष्ट आहे, पाणी हक्काचं, दानाचं नाही.
माझं नाव श्रीकांत भीमराव लोणारे, सरपंच, ग्रामपंचायत वडेगाव स्टेशन. मागील एकोणीसशे पंच्याण्णव पासून वडेगाव स्टेशन इथं फक्त पाण्याची टाकी हे फक्त शोभेची वस्तू ठरलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तिचा काम सुरू झाला तर आज काय तीस वर्ष झाली, दोन हजार पंचवीसमध्ये तिचा काम पूर्ण झालेला नाही. तिचा काम पूर्ण झालेला झालेला तर त्यामध्ये पाणी नाही. दोन हजार तेरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तिचा स्विच रूमचा काम झाला. स्विच रूम काम झाल्यानंतर दोन हजार आता दोन हजार एकवीस बावीसमध्ये तिच्या जलजीवन मिशन अंतर्गत काम सुरू झालं. ठेकेदार आला ठेकेदार आला आणि त्यांनी रोडाचं रोडाचं काम केलं, रोड खदून ठेवलं आणि फक्त पाईपलाईन टाकून ठेवली. पाईपलाईन टाकून ठेवल्यानंतर नाही ठेकेदाराचं येणं झालं आणि नाही त्या जलजीवन मिशनच्या कामाकडे कोणाची लक्ष आहे. आम्ही वारंवार ऑफिसला भेट दिली, इतर कर्मचाऱ्यांना लेटर दिले, निवेदन दिले, तरी कर्मचारी हो येतो, निधी नाही, निधीच्या अभावी आमच्याकडे का निधीच्या अभावी आम्ही काम करू शकत नाही असे आम्हाला वारंवार भूलथाप्या देत आहेत आणि आमच्या नागरिकांची अवहेलना करतात. आमच्या इकडले नागरिक हे रोजंदारीवर जाणारे आहेत. सकाळी पाच ते सहा वाजेपासून मोह येचण्याचा असो की रो शेतीचे काम असतील किंवा इतरत्र कोणतेही काम असतील त्या कामाला जायसाठी आमचा मजूर जातो. मजुराला सकाळी चार वाजता उठून पाण्यासाठी जावं लागते. पाण्यासाठी गेल्यानंतर सकाळी चार वाजतापासून ते पाण्याची वणवण करत असतात आणि आपल्या मोलमजुरीचा काम करत असतात. आमच्या इकडे पूर्ण हा वर्ग हा शेतीवर अवलंबून असल्या कारणामुळे ते इतरत्र कोणत्याच कामावरती जात नाही आणि त्या कारणामुळे त्यांना सकाळी उठून पाण्याला वणवण करावी लागते. माझी माझी याच्या त्याच्या त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आमच्या इकडे जो जलजीवन मिशनच्या चौवेचाळीस लाखाचा काम आमच्या गावी शासन झालेला आहे, त्याच्यात त्वरित अ, मंजूर करून त्याचं काम पूर्ण करावं आणि आमच्या नागरिकांना पाण्याची अ, सुविधा उपलब्ध करून द्यावी हीच.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया.